अक्कलकोट विधानसभेतील मेंदगी नगर परिषदेमध्ये मागील कित्येक दिवसापासून अतिक्रमण काढण्यासाठी वारंवार प्रशासनाला विनंती अर्ज स्थानिक लोकांनी दिलेले आहेत आणि या निवेदनावर प्रशासनाने दिनांक सोळा चार दोन हजार पंचवीस रोजी अतिक्रमण काढल्याचं उत्तर माननीय मंत्री महोदयांच्या उत्तरमध्ये आलेलं आहे मान्य अध्यक्ष महोदय आपल्यामार्फत मी माननीय मंत्री महोदयांना सांगू इच्छितो की जे अतिक्रमण काढले गेलेलं आहे हे तात्पुरत्या स्वरूपात काढलं गेलेलं आहे महिंदगी हे शहर अक्कलकोट गाणगापूर रोडवर येतं जे की गाणगापूर लाखो भाविकांचं श्रद्धास्थान आहे आणि अशा ठिकाणी मोठ्या प्रमाणात अतिक्रमण झालेलं आहे माननीय महोदयांना माझा स्पेसिफिक प्रश्न आहे की जे अतिक्रमण काढल्याचं उत्तर आपण दिलेलं आहे हे स्पेसिफिक जागेतलं आहे ह्या व्यतिरिक्त अजून अतिक्रमण शिल्लक आहे ते अतिक्रमण त्वरित काढण्याविषयी आपण सूचना द्याल का आणि काही जागा नगरपालिकेच्या हद्दीला लागून हे महसूलची जागा आहे त्याची मोजणी झालेली नाही त्यामुळे ते अतिक्रमण अजून प्रलंबित आहे माननीय मंत्री महोदय ह्या संदर्भात त्वरित बैठक आयोजित करून मोजणीची प्रक्रिया लवकर अतिक्रमणावर लवकर कारवाई करणार का। मंत्री महोदय अध्यक्ष महोदय इथे पंचवीस अतिक्रमण होती आणि त्यांना आपण नोटीस देऊन सोळा चार दोन हजार पंचवीसला ला सगळी अतिक्रमणं काढलेली आहेत तरी सदस्यांनी जर सांगितलं की जर काही त्याच्यामध्ये राहिली असेल अजून तर ती निश्चितपणे काढण्यात येतील त्याचप्रमाणे त्यांनी जे काही जमिनीच्या बद्दल सांगितलं तर ती कुठली जमीन आहे ते थोडंसं तपासून घ्यायला लागेल अध्यक्ष महोदय आणि जर सदस्यांची मागणी असेल तर संबंधीची बैठक मी लावेन